नमस्कार, मी प्रताप नामदेवराव जगताप, काँग्रेस करमाळा तालुका अध्यक्ष. आज मी एक पत्रकार परिषद घेतली होती. तर आ एक आठ दिवसाखाली माझ्या मनात एक असा विषय घोळत होता, जे सध्या राजकीय पार्श्वभूमीवर जे सध्या वातावरण चालू आहे, ई व्ही एम मशीनचे घोटाळे असतील, फोडाफोडीचं राजकारण असेल, जे काही आज चालू आहे हे जनतेच्या सुद्धा मनात नाही आहे, जनतेच्या विरोधात चाललं आहे सध्या. तर आम्ही असं सध्या म्हणजे माझ्या मनात एक अशी एक संकल्पना आली की आमचा माढा मतदार संघ आहे लोकसभेचा, तर मी प्रत्येक गावोगावी जाऊन असे एक हजार फॉर्म सहा तालुक्यामध्ये असे जनतेतनं लोकवर्गणीतनं आम्ही ते फॉर्म भरणार आहे. आणि एक हजार फॉर्म भरून हा नाईलाज तर सरकारला ह्याचा विचार करावा लागेल, बॅलेट पेपरवरच हे इलेक्शन घ्यावं लागेल. तर माझी अशी पूर्ण देशवासियांना, महाराष्ट्रातल्या जनतेला अशी विनंती आहे की प्रत्येकाने हाच मार्ग स्वीकारावा आणि असेच कार्य राबवावे.
किती उमेदवारांचे आतापर्यंत आपण भेटीगाठी घेतल्या
एकशे चाळीस उमेदवार आत्ता आमचे तयार आहेत.
आणि त्यांचे जे फॉर्म फी असणार आहे त्याचे अ, कशा पद्धतीने तुम्ही?
आम्ही लोकवर्गणीतनं हे फॉर्म पैसे आम्ही भरणार आहे.
ई व्ही एमच्या विरोधात सध्या तरी बी जे पी काहीच बोलत नाही. मग ह्यासाठी B J P B J पीच्या या ई व्ही एमसाठी जास्त पुढाकार घेते असं वाटतंय.
शंभर टक्के, कारण एवढ्या याचिका दाखल असून सुद्धा जर बी जे पी एवढी क्लिअर असेल तर त्यांनी म्हणायला पाहिजे की चला ठीक आहे, आपण बॅलेट पेपरवर हे राज इलेक्शन घेऊया. जर त्यांचा जर त्यात काय हस्तक्षेप नसेल तर त्यांनी घ्यायलाच पाहिजे. आणि जर जनतेचा जर कौल असेल की बॅलेट पेपरच घ्यायचं आहे आणि ते जर देत नसतील तर ह्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे असं शंभर टक्के दिसते. आणि इलेक्ट्रिक आहे ते, इलेक्ट्रॉनिक काही माणसानेच केलेलं आहे, त्यामुळे इलेक्ट्रॉनिकमध्ये काही होऊ शकतं. मग त्यासाठी तुम्ही बॅलेट पेपरवर तुम्ही घेत नाही आहे म्हणून हा आज जनतेतनं उठाव व्हायला लागला आहे की बाबा तुम्ही करत नाही मग आम्ही अशा मार्गाने करू.
वरिष्ठ पातळीवर तुम्ही याविषयी कुठे विचार, म्हणजे तुमचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा पक्षप्रमुख इतर कुणाला?
आ अजून तरी मी कोणाशी चर्चा केलेली नाही आहे, पण मला असं वाटतं आहे की ज्या त्यावेळेस जो प्रसंग येईल, जे वेळ येईल त्यावेळेस माझा निर्णय मी घेईन.
अं, महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून अं, माढा मतदार माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बरेचसे ज्येष्ठ आणि वरिष्ठ असे नेते मंडळी आहेत, त्यांच्या कानावर हा मुद्दा घातलेला आहे का, किंवा त्यांच्याकडनं सुद्धा अशा उमेदवारांची चाचपणी केली जाणार आहे का, उभा उभा केली जाणार आहे का?
अजून सध्या तर माझी चर्चा कोणाशीच नाही झाली, त्यामुळे मी पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली. तुमच्या माध्यमातून मी मला जनतेपर्यंत पोचायचं आहे. तर एवढं जरी तुम्ही केलं आणि त्याच्यानंतर मला माझे वरिष्ठ परत महाविकास आघाडीचे जे नेते मंडळी असतील ह्यांच्याशी माझी ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस त्यांनासुद्धा मला असं वाटतं की त्यांना हे पटेल.
अ, वंचित बहुजन आघाडीचे अ, नेते प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं की अ, जी काँग्रेस आहे यांनी काँग्रेसनं ई व्ही एमचा मुद्दा जर उचलला तर देश पातळीवर आंदोलन होईल, परंतु काँग्रेस ही ई व्ही एमचा मुद्दा उचलत नाही.
काँग्रेस उचलत नाही असं म्हणजे आंबेडकर साहेबांना जरी सांगितलं असेल तर हळूहळू त्याच्यावर विचारविनिमय चालू असतात. एकदम डायरेक्ट कुठला निर्णय घेता येत नाही. ते इंटरनॅशनल पक्ष आहे, त्यांना सर्वांचा विचार घ्यावा लागतो. कोणाची मान्यता असते, कोणाची नसते. ह्याच्यावर विचारविनिमय घडल्यानंतर काहीतरी निर्णय होईल. अजून असं डिक्लेअरली असं आमचे नेते कोण राहुल गांधी असतील किंवा असं कोण काही बोललेलं नाही आहे की आम्ही असं करू शकत नाही.